बघ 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 बघ. कोणत्या वर्गात? हा, वर्ग पाचवीत आहे का? काय नाव तुझं? हा, अच्छा, कोमल अनिल लहासे.
मोठ्यानं सांगा.
प्राची प्रवीण हिवाळे. बघ, कोणत्या वर्गात? पाचवीतच. बघ, छान. बर, कमीत कमी तुम्ही अभिनंदन करण्याचं शिकल्यात. ही संस्कृती आहे आपली, आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणे. हां, नाही का? नाही का? हां, आता तुमचं हे कसलं दुकान आहे? पाणीपुरी. तुम्ही बनवली? घरी बनवली का आईनं बनवून दिली? हा, काही हरकत नाही. हां, पण आई बनवत असताना आईला काय काय साहित्य लागलं हे आपण जाणून घेतलं पाहिजे, नाही का? किती खर्च आला तुम्हाला? दोनशे रुपये आला. मग आता एका प्लेटचा पाच, एक प्लेट कितीची? दहा रुपये. किती झाली विक्री? हां, पंचवीस झाले. आणि विकले गेलं पाहिजे ना. हां, गिऱ्हाईकांना बोलवायचं किंवा आमची माल कसा आहे, हां हां, गुणवत्ता मालाची क्वालिटी, हां, त्यांना सांगायचं हे चव घेऊन पहा, तेव्हा आपला माल विकला जाईल ना. हां, आज जगात हो बडबड्या लोकांचा, हो हां, जे जास्त बोलतात त्यांचा माल जास्त विकला जातो. हां हां, छान छान, अभिनंदन.
खूप बोलूया.
हां.